नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात प्रत्येक विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प त्याचबरोबर शालेय पाठ्यपुस्तकांचे वाटप यावेळी प्रशालेचे प्राचार्य बशीर बागवान यांच्या शुभहस्ते करण्यात आले. बहुसंख्य पालकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी बोलताना प्रशालेचे प्राचार्य म्हणाले की आमच्या विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीचे मार्गदर्शन आमच्या विद्यालयातून दिले जात असून इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत प्रवेश हा दिला जातो. त्यामधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचे कार्य आमच्या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून केले जाते व विद्यार्थ्यांना सर्व गुणसंपन्न बनवले जाते, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी व्यक्त केले. उपप्राचार्य प्रकाश शिंदे यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आमच्या प्रशालेमध्ये लक्ष दिले जाते, त्यांच्या सुप्त गुणांना वाव आमच्या प्रशालेमधून दिला जातो, असे प्रतिपादनही त्यांनी यावेळी केले. विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये, ढोलताशांच्या निनादामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्गापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांच्या वर्गशिक्षकांकडून करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ शिक्षक सोमनाथ राजमाणे, दिलीप कुमार दीक्षित, नीलकंठ शिंदे, विश्वनाथ सोनवणे, सुनील गायकवाड, शंकर काळे, मुबीन शेख, दीपक चव्हाण, आबा नाना गावडे, कल्याणराव वागज, राजेंद्र गवळी, प्रताप क्षीरसागर, अनंत बोराडे, ज्ञानेश्वर होनखांबे, संतोष सीताप, ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक, प्रशालेच्या सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश साळुंके यांनी केले तर आभार सुनील गायकवाड यांनी मानले.